काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेकी भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा मी इथे मंद्रुपकरांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. जेव्हापासून तीनशे सत्तर कलम हटवण्यात आलेलं आहे, तेव्हापासून काश्मीरमध्ये अस्थिरता कशी निर्माण करता येईल यासाठी आपल्या सीमेपलीकडून अतिरेक्यांच्या मार्फत अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच या अशा भ्याड हल्ल्यांना आम्ही भारतीय अजिबात घाबरत नसून आम्ही याचा पूर्ण बदला घेऊ. या हल्ल्यामध्ये एकूण सव्वीस जण शहीद झालेले आहेत, तसेच अनेक जण जखमी झालेले आहेत. आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत आहोत, त्यांच्या दुःखामध्ये सामील झालेलो आहोत. त्यांना या कठीण प्रसंगाशी तोंड देण्याचे धैर्य मिळो अशी मी इथे प्रार्थना करतो.
पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला, त्यामध्ये सव्वीस जण शहीद झाले. मी त्यांना मंद्रुपकरांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखात आपले मंद्रुपकर सगळे सहभागी आहो आणि त्यांना ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना त्या दुःखातून बाहेर यावं यावं ही शक्ती देवो, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा त्या हल्ल्याचं मी मंद्रुपकरांच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.
Thanks.